इसमें हमारे नासिर भाई राष्ट्रवादी के नेता, इनका ज़्यादा हिस्सा है और कोशिशों उनकी कोशिश और काविशी की वजह से पालक मंत्री यहाँ पे तशरीफ फरमा हुए थे और पालक मंत्री ने शासन के पास पाठपुरावा करने की वजह से ये हमें कामयाबी मिली है. हमारे आठ मांगनियों में से एक मांगनी मंजूर हुई है और एक मांगनी मंजूर होने के बाद भी ये उपोषण चालू रहेगा, लेकिन एक मंजूरी मिली इसलिए ये खुशी मनाई जा रही है, जश्न मनाया जा रहा है कि हमको आज कामयाबी मिली. नासिर भाई का गुलपोशी करता हूँ और शुक्रगुजार हूँ मैं सकल मुस्लिम समाज आरक्षण कृति समिति की तरफ से. अफरोज साहब ने ये जो निवेदन वगैरह जो बनते हैं, ये हमारे अफरोज साहब की कोशिश और काविशों से बनते हैं, इनकी भी मैं गुलपोशी करता हूँ. वकील साहब आप आइए. और हमारे एडवोकेट फैसल लाजी साहब, इनकी कोशिशों की वजह से भी ये कामयाबी मिली है. उनका भी मुंह मीठा. चलिए आ जाओ. ये बच्चा हमारा जज की एग्जाम फेल हुआ है, लेकिन आने वाले बाद अपनी मार्टी की स्थापना हुई है, इंशाल्लाह ये जज बनेगा.
मुस्लिम आरक्षण आंदोलन समिति की हुकूमत महाराष्ट्र ने फिलवक्त पहली एक मांग मंजूर की है कि Maulana Azad research and training centre हर ज़िले में कायम किया जाएगा. अगरचे हमारी बाकी मांगे अभी बाकी हैं, आंदोलन भी जारी रहेगा, लेकिन इस मांग और मुतालबे के पूरे हो जाने पर हम हुकूमत का शुक्रिया अदा करते हैं, खैर मकदम करते हैं और उम्मीद रखते हैं कि हमारी बाकी मांगों पर और बाकी मुतालबात पर भी ध्यान दिया जाएगा.
अस्सलाम वालेकुम. आज उपोषणाचा सातवा दिवस आणि या सातव्या दिवशी ती तिसऱ्या दिवशी माननीय आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी नासिरभाईंच्या अथक प्रश्न प्रयत्नांनंतर आमच्या उपोषण स्थळाला येऊन भेट दिली आणि त्यांनी आमच्या मागणीला मान दिलं की शासनाकडे ते पाठपुरावा करतील आणि आमच्या मागण्या मंजूर करण्यामध्ये आम्हाला सहकार्य करतील. आणि त्याप्रमाणे आमच्या ज्या आठ मागण्या होते त्यापैकी शासन दरबारी आमचे पालकमंत्री श्री संजय बनसोड साहेब यांनी नासिरभाईच्या आणि मुस्लिम आरक्षण कृती समितीच्या मागण्याला मान देऊन आज शासनाकडून आमच्या मागणीपैकी एक मागणी MARTI Maulana Azad research and training institute या संदर्भात शासनानं आज परिपत्रक काढलेलं आहे आणि त्या मागण्या आमची एक मागणी मंजूर झालेली आहे आणि आमच्या जे मागण्या होत्या त्या अंशतः मंजूर झाल्याने आमचा उपोषण हा पुढे सुरू राहणार आहे. जोपर्यंत आमची जी मुख्य मागणी आहे पाच टक्के शिक्षणामध्ये आरक्षण ती पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन अशाच प्रकारे सकल मुस्लिम समाजाला घेऊन असा सुरू राहणार आहे.
सर्व तर सगळ्यांना नमस्कार. मी नासेर शेख आणि आमचं जे उपोषण चालू आहे एक तारखेपासून, ह्यांचे जे ज्यांच्या नेतृत्वामध्ये जसं जफरभाई, इम्तियाजभाई, मौलाना आहे त्याच्यामध्ये इलियासभाई, सर्वांनी जे एक तारखेपासूनचं जे ॲक्युरेसी ठेवली, ह्यांनी एकाग्रता ठेवली उपोषणासाठी, त्याचाच फळ आज म्हणून मला असं वाटतंय की आम्ही जे पाठपुरावा केलेला होता माननीय अजितदादाकडं मार्फत वसीम बुरहान साहेबाकडून, तर त्या गोष्टीला आम्हाला कुठं ना कुठं आज यश भेटत आहे. असं पहिलं यश ज्या आमच्या मागण्या होत्या मुस्लिम सकल समितीच्या, तर त्याच्यामधून एक प्रमुख मागणी अशी होती की मार्टीला मान्यता द्या देण्यात यावी. आज दुपारी कॅब मंत्रिमंडळामध्ये एक असा निर्णय घेण्यात आला की तुमच्या त्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत आणि बाकीच्या मागण्यावर बी ते विचार करून अजितदादा हे करून घेतील आम्हाला. आणि ह्यांना सग सगळ्यांना अजितदादावर विश्वास आहे, कारण अजितदादाच एक असा नेता आहे जे बोलतो ते करतो आणि अनेक असे उदाहरण आहे जे दादा बोलले ते केलं, त्याच्यामधूनच एक असं आहे. आणि आम्हाला जे आमचे वसीम बुरहान साहेब प्रदेश अध्यक्षांनी शिष्ट हां शिष्टमंडळाला मुंबईला पण बोललेलं आहे, बुधवारची वगैरे आम्हाला डेट भेटेल बाकीच्या मागण्यासाठी.
शिष्टमंडळाला मुंबईला बोलावलं
आणि हे जे आजचा जी आर आहे ते आम्ही हँड टू हँड कलेक्ट करणार आहेत. ते जी आर जे आत्ताचं जे आजचं जे माग हे झालेली आहे दादाची परमिशन जे मंत्रिमंडळ तिथून मान्यता वगैरे भेटलेली, ते जी आर जे आता दोन तीन दिवस लागतील आणि त्यात बाईला माहिती आहे ते जी आरला वगैरे किती लागतात, त्यांनी आम्हाला आत्ताही सांगितलं की दोन तीन दिवसामध्ये जी आर रेडी होईल आणि ते जी आर आम्ही दादाच्या हाताने कॉपी घेण्यासाठी बुधवारी किंवा गुरुवारी आम्ही दादाची डेट घेऊन जाणार आहे.
दादा.
सगळ्यांचे सकल मुस्लिम समितीकडून अजितदादाचे फार फार धन्यवाद देतो.